नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता जून महिन्याचा सन्मान निधी म्हणजेच Juncha hafta वितरणाची तयारी झाली आहे. म्हणजेच जून महिन्याचा हप्ता हा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आदिती तटकरे यांनी सांगितली आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेचे जून महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो वितरणाची प्रक्रिया सुरू. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर महायुती सरकारचा हा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे, असं आदिती तटकरे यांनी इथे म्हटलेले आहे. तसेच महिलांना हा कधी मिळणार आहे हा Juncha हप्ता हे थेट तारीखही सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आजपासून जो काही आहे तो हप्ता जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे, आदिती तटकरे यांनी इथे म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, पण ही प्रतीक्षा आता संपली असून लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हा सन्मान निधी जमा होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की महायुती सरकारचा हा दृढ निश्चय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही दमदार वाटचाल यापुढे अशीच सुरू राहणार आहे, हे मला विश्वास आहे, असं महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी इथे म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, थोडक्यात म्हणजे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे की मित्रांनो, जो काही जून महिन्याचा सन्मान निधी आहे तो वितरणाची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.